PB अर्थात प्रबुद्ध भारत तरुण मंडळातर्फे काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीत समानतेच्या भव्य देखाव्याचं सादरीकरण करण्यात येणार आहे.
भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात PB group यांच्या वतीनं समानतेचा भव्य दिव्य देखावा साजरा करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी पोलीस प्रशासकीय अधिकारी, महापालिका प्रशासकीय अधिकारी, शहरातील नामवंत व्यापारी, उद्योजक, विधितज्ञ, ज्येष्ठ नागरिक तसंच भीमसैनिक उपस्थित राहणार आहेत. याविषयी अधिक माहिती PB group प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे यांनी दिली आहे.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त PB ग्रुपच्या वतीने संविधानाची नावकाठी, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये सर्व जाती धर्माला संविधानाच्या चौकटीमध्ये घालून त्या नाव घेऊन जात असतानाचा असा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचा देखावा आहे. आणि हा देखावा मूर्तिकार मिटकरी बाळ्यातील मिटकरी साहेबांनी हा देखावा गेले 25 ते 30 वर्ष झालं, 25 ते 30 दिवस झाले ते या देखाव्यामध्ये काम करत आहेत. आणि प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचा हा सर्वात आकर्षक देखावा आहे. हा देखावाचा संदेश द्यायचं कारण एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाची निर्मिती केली, त्या संविधानाच्या निर्मितीमध्ये सर्व जाती धर्माला कसा न्याय मिळतोय आणि सर्व जाती धर्माचं चौकटीमध्ये कशी बांधिलकी केलेली आहे, हा संदेश पूर्ण जगाला, पूर्ण भारत देशाला द्यायचं काम आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केलेलं आहे.
उत्सव अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, कार्याध्यक्ष बाबा गायकवाड, सचिव मुन्ना केशपागा, खजिनदार प्रतीक वाघमारे, सहखजिनदार अजय अंकुश, सहसचिव योगेश वाघमोडे, सल्लागार भारत बाबरे, श्रीमंत जाधव, सुबन्ना स्वाके, मिरवणूक प्रमुख धीरज वाघमोडे, नाना कापुरे, राहुल माळाळे, संतोष चंदनशिवे, अरबाज शेख, विजय इंगळे, प्रसिद्धी प्रमुख अक्षय मस्के, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट मलिक कांबळे आणि कार्यालय सचिव आदित्य साबळे आणि मुनगानोलू यांची निवड करण्यात आली आहे.